ठाणे शहरात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्यमंत्री सचिवालय मुख्यमंत्री सहायता निधी तसेच धर्मदाय रुग्णालय मदत कक्ष यांच्या संयुक्त विद्यमाने मुख्यमंत्री सामुदायिक आरोग्य शिबिराचं सा आयोजन करण्यात आलं होतं या उपक्रमास कोकण पतीधर मतदारसंघाचे आमदार निरंजन डावखरे यांचा पुढाकार लाभला ज्यामध्ये गरजू नागरिकांपर्यंत मोफत व दर्जेदार आरोग्यसेवा पोहोचवण्याच्या उद्देशाने दर महिन्याच्या शेवटच्या रविवारी हे शिबिर आयोजित करण्यात येत आहे कालच्या शिबिरात दोन हजार पाचशेहून अधिक नागरिकांनी नोंदणी केली असून शिबिरामध्ये अनेक आरोग्यविषयक चाचण्या करण्यात आल्या यावेळी अन्य डॉक्टरांकडून सविस्तर तपासणी करून आवश्यक रुग्णांसाठी शस्त्रक्रियेची सुविधा पुरवण्यात येणार आहे यामध्ये आज रक्त लघवी ई सी जी तपासणी करण्यात आली तर आयुष्यमान भारत कार्ड नोंदणी झाली शिबिरस्थळ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मन की बात या कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण करण्यात आलं ज्यास नागरिकांनी विशेष असा प्रतिसाद दिला या कार्यक्रमाच्या उद्घाटनप्रसंगी सहाय्यक या कार्यक्रमाच्या उद्घाटनप्रसंगी सहकार प्रसारक मंडळ सेकेंडरी स्कूल पदाधिकारी मान्यवर उपस्थित होते ज्यामध्ये संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर अमोल भानुशाली उपाध्यक्ष डॉक्टर चंद्रकांत विघाटे सचिव मधुकर पाटील खजिनदार प्रदीप म्हात्रे यांची विशेष हजेरी लाभली तसेच यावेळी ठाणे जिल्हा भाजपमधील अनेक मान्यवर देखील उपस्थित होते ठाणे जिल्हा माजी महापौर अशोक भोईर माजी ठाणे शहर जिल्हा भाजप अध्यक्ष संजय वागुले कोकण त्रिधरचे सचिन मोरे माजी नगरसेवक डॉक्टर मडवी माजी नगरसेवक मनोहर डुमरे माजी नगरसेवक नारायण पवार भरत चव्हाण यांचं अनेक मान्यवर येथे उपस्थित होते तसेच सरचिटणीस ठाणे जिल्हा मनोहर सुखदरे कोपरी मंडळ अध्यक्ष कृष्णा भुजबळ कळवा मंडळ अध्यक्ष तेजस मोर्या कृष्णकुमार यादव मीराबाईंदर भाईंदर पदवीधर संयोजक अंशुल मल्होत्रा तसेच अनेक पदाधिकारी व अनेक मान्यवर कार्यकर्ते येथे उपस्थित होते नमस्कार आज सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी कळव्यात माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सन्माननीय आमदार निरंजनजी डावकरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच ज्येष्ठ आमदार संजयजी केळकर साहेब यांच्या समन्वयाने मुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्ष यांच्या माध्यमातून एक प्रचंड मोठं आरोग्य शिबिर कळवेकर नागरिकांसाठी भारतीय जनता पक्षाच्या वतीने आयोजित करण्यात आलेला आहे आज सकाळपासूनच कवेकरांनी या शिबिरात प्रचंड प्रतिसाद दिला आहे त्याबद्दल आम्ही भारतीय जनता पार्टी परिवार त्यांचे आभारी आहोत त्यांनी जो आमच्यावरती हा विश्वास दाखवला आहे हा आम्ही वृद्धिंगत करण्याचा निश्चितच प्रयत्न करू महिला असतील ज्येष्ठ नागरिक असतील यांच्या आरोग्यांच्या ज्या समस्या आहेत या शिबिरातनं आमच्यापर्यंत पोहोचल्या आहेत आणि आम्ही निश्चितपणे या समस्या आमचे जे वरिष्ठ आहेत त्यांच्या मार्फत आम्ही त्या समस्या सोडवण्याचा येणाऱ्या काळामध्ये प्रयत्न करणार आहोत या शिबिरामध्ये साधारणतः डॉक्टर नर्सेस आणि इतर जो सपोर्ट स्टाफ आहे असे अडीचशे लोकांनी आम्हाला मदत केली आहे ठाणे महानगरपालिका असेल सहकार विद्याप्रसारक मंडळ असेल त्याचप्रमाणे कळवा पोलीस स्टेशन असेल आणि तमाम भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते यांनी जो मनापासून त्या कार्यक्रमात सहभाग नोंदवला आहे त्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत साधारणतः आत्तापर्यंतचा आमचा आकडा बोलतोय दोन हजारापेक्षा जास्त रुग्णसंख्या या कॅम्पमध्ये नोंदणी झालेली आहे त्यांनी या कॅम्पचा लाभ घेतलेला आहे येणाऱ्या काळामध्ये देखील अशाच वेगवेगळ्या उपक्रमांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी आपल्या आप कळवेकरांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करेल आपण त्याला असाच प्रतिसाद द्यावा अशी आपल्याला विनंती करतो जय हिंद जय महाराज भारतीय जनता पार्टी ठाणे शहर आणि मुख्यमंत्री सहायता निधी यांच्या संयुक्त विद्यमाने कोकण पदवीधर दर मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट निरंजनजी डावकरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सहकार्याने मैने मैने आज ठाणे शहरामध्ये प्रत्येक महिन्याला महिन्याच्या शेवटच्या रविवारी आरोग्य शिबीर प्रत्येक मंडळामध्ये घेण्यात आलेलं आहे ठाणे शहरातील जवळपास अठरा मंडळापैकी आजचा हा चौथा मंडळ जे आहे या ठिकाणी कळव्याच्या मंडळामध्ये आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि जवळपास अठ्ठावीसशे रुग्णांनी या ठिकाणी नोंदणी केली होती रजिस्ट्रेशनची आणि आज आपण सकाळपासून पाहत असाल तर जवळपास अठराशे ते दोन हजार रुग्णांनी या ठिकाणी भेट दिलेली आहे आणि सोळा ते अठरा हजारावरती या ठिकाणी अडीचशे डॉक्टरांची टीम कार्यरत असून आज सकाळपासून या ठिकाणी नागरिकांची आणि रुग्णांची रीग लागलेली आहे भारतीय जनता पार्टी ठाणे शहर जिल्ह्यात अशाच प्रकारचे महा आरोग्य शिबिराचे कार्यक्रम पुढील वर्षभर आरोग्य आरोग्य निरंजन साहेब यांच्या माध्यमातून होणार आहेत आणि मुख्यमंत्री सहायता निधीच्या मार्फत ज्या ज्या गरजू रुग्णांना शस्त्रक्रियेची आवश्यकता आहे अशा शस्त्रक्रियेची आवश्यकता असलेल्या रुग्णांना आपल्या भारतीय जनता पार्टीतर्फे आणि महायुतीच्या सरकारतर्फे मदत केली जाते त्याच्यामुळे जा कळव्यातील मध्यमवर्गीयांना खूप मोठा दिलासा हा डावकर साहेबांच्या माध्यमातून मिळालेला आहे या ठिकाणी कळवा पोलीस स्टेशन त्याच्यानंतर सहकार विद्याप्रसारकाचे ट्रस्टी कळवा पोलीस स्टेशन आणि इतर सगळ्या सा सामाजिक संस्था आणि भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत केलेली आहे आणि त्या मेहनतीचं फळ म्हणून आज आपण पाहिलं असेल तर सकाळी आठ वाजल्यापासून रुग्णांची संख्या ही आत्तापर्यंत वाढत आहे आणि या मिळालेल्या भरगवत प्रतिसादाबद्दल आम्ही कळवेकरांचा अत्यंत आभारी आहोत आणि अशा पद्धतीचा काम पुढची महिन्यामध्ये देखील गावकरी साहेबांकडून आम्हाला मिळावा अशी त्यांना आम्ही विनंती करणार आहोत